आज आहे घरी तर म्हटलं जाऊया आणि टाईल्स बघून येऊयात. शेंगुळ्या बनवतीये. तर थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांनाच गरम काहीतरी खावं असं वाटतं. शरू, आवडली तुला शेंगोळी?
हा, मला आवडले खूप. मी ट्राय केलं आता.
तुला पण आवडलं? गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज शुक्रवार आहे आणि आज मी सुट्टी घेतली आहे, कारण की खूप दिवस झालं धावपळ धावपळ चालू होती, म्हणून आज शुक्रवारी सुट्टी घेतली. म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार थोडासा आराम करता येईल आणि थोडीफार तयारी पण आहे, कारण मुलींच्या स्कूलमध्ये आता क्रिसमस निमित्त खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी पण आहेत, क्रिसमस डिनर आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी काय काय छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या किंवा काय ते थोडीफार तयारी, घरातली खूप सारी कामं पडली आहेत ती, तर ही अशी सगळी गडबड चालू आहे. त्यामुळे आज सुट्टी घेतली आणि थोडंसं रिलॅक्स आणि थोडंसं काम, असं थोडंसं सगळा काही दिवस आज घालवणार आहे. तर असा लाँग विकेंड आलेला आहे आज माझ्या वाट्याला. आता आम्ही मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केले आणि आता परत घरी चालली आहे. खूप दिवसानंतर भेटतायत सगळ्यांना.
हा, मग काय, काम चालू आहे काम.
कशी आहे थंडी?
थंडी ठीक आहे, म्हणजे जास्त थंडी नाही आहे. मध्ये होती काही दिवस है ना, 2 आठवडे होती आपण घर शिफ्ट केल्यानंतर.
हो,
पण आता नाही आहे. आता म्हणजे आहे पण तेवढी नाही आहे.
पण पुढच्या आठवड्यात पुन्हा दाखवते, स्नो प्रिडिक्ट करते, पण माहीत नाही किती असेल थंडी काय, कारण बदलत राहतं सगळं प्रिडिक्शन.
हम्म. हा, ठीक आहे. हा, थोडी थंडी पाहिजेच, नाही तर मजा नाही येत ना.
हां, Winter.
थोडी थंडी, थोडं ऊन पाहिजे, दोन्ही गोष्टी.
आणि आता सुट्ट्या लागतील मुलींना नेक्स्ट वीकमध्ये क्रिसमसच्या.
हम्म हम्म. मग काय, आपल्याला अजून घर बघायचंय.
हो, घर बघायचं म्हणजे हे घर आता आम्ही जिथं राहतो ते आम्हाला 1 ते 1.5 महिन्यासाठीच मिळालेलं. ते लोक इंडियाला सुट्टीसाठी गेलेत आणि मग सुट्टीत जाता जाता घर रेंटवरती देऊन गेले, परत येणार ते आता. त्याच्यामुळे आम्हाला हे घर सोडून परत दुसरीकडे जायचं आहे, कारण आपल्या घराचं काम अजूनही चालू आहे. त्यामुळे आता परत आम्हाला 1 ते 1.5 महिन्यासाठी दुसरीकडे घर पाहतोय तर आम्ही. तर दुपारी आम्हाला तिकडे पण जायचं आहे घरं शोधायसाठी. 1-2 ठिकाणी बोलवलेलं आहे, तर दुपारी 2 वाजता परत यायचं. तर घरी जातो, खातो पितो छान. सकाळ सकाळ क्रुसोन घेतले होते, ते खाल्ले आणि आलेलो. आणि आता जाऊन परत लंचची वगैरे तयारी करूया. आता मी आलेली आहे टाईल्सच्या दुकानामध्ये. आपल्या बाथरूमसाठी आणि गार्डनसाठी टाईल्स बघायच्या, त्यामुळे थोडीफार चक्कर मारतो रोज वेगवेगळ्या शॉपमध्ये. जसं विकेंडला वेळ मिळेल किंवा ज्याला वेळ मिळेल त्यानुसार प्रत्येकजण प्रयत्न करतोय. तर मी आज आहे घरी, तर म्हटलं जाऊया आणि टाईल्स बघून येऊयात कुठली आवडते गार्डनसाठी. तर आता मी स्पेशली गार्डनसाठी टाईल्स पाहायला आली आहे. म्हटलं 1-2 सिलेक्ट करायच्या आणि त्यानंतर फोटो काढून घेऊन जायचे, मग ठरवून ऑर्डर करता येईल. तर हे बघा, इथे खूप सारे ऑप्शन आहे टाईल्सचे गार्डनच्या.
यातली कुठली आवडते त्यानुसार मी एक दोन फोटोज काढून घेतले, कुठले कुठले टाईल्स आवडते त्यानुसार. आणि प्लस आपल्याला गार्डनमध्ये अशा प्रकारे साईडला झाडांना पण बनवायचे, अशा प्रकारे कॉलम करून घेणार आहे मी झाडांसाठी, तर त्याचा पण फोटो काढला. 5 वाजले, कॉफी वगैरे पिऊन झालेली आहे आमची आणि आता मी स्वयंपाकाला लागते. आणि आज स्वयंपाकामध्ये शेंगुळ्या बनवते. तर थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांनाच गरम काहीतरी खावं असं वाटतं आणि त्यातही आज खूप दिवसानंतर ना असं आरामात स्वयंपाकाला लागणार आहे. रोज कसं आलं की इतकी गडबडीत मी आले की लगेच हातपाय धुवून स्वयंपाकाला लागते, कारण मग त्या त्या वेळेत मुलींना जेवण झालं की त्या खाऊन पिऊन झोपतात, त्यामुळं मग गडबडीत इतका सारा टास्कवाला स्वयंपाक करायला होत नाही. आणि मग सुट्टीच्या दिवशी पण एवढ्यात असं निवांत असं काही बनवलेलं नाही आहे आपलं, तेच पटापट काहीतरी बनवा आणि जेवण करून मोकळं व्हा आणि बाकीच्या कामाला लागा असं चालू आहे. तर आज मी म्हटलं की शेंगुळ्या करूया, असंच आठवलं मला, ज्वारीचं पीठ दिसलं मागे, भाकरीला काल काढलं होतं, तर म्हटलं की आता मस्त ज्वारीचं पीठ, थोडंसं डाळीचं, थोडंसं गव्हाचं पीठ घालून छान असे चटकदार शेंगोळ्या करूयात आणि रश्श्यामधल्या करणार आहे, त्यामुळे त्याला जे सूप असतं ना ते गरम गरम पिताना खूप छान वाटतं. आणि शेंगुळ्यांना वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रात वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तुमच्या इथे कुठल्या नावाने तुम्ही त्याला उच्चारता, म्हणजे कुठल्या नावाने ओळखता किंवा काय म्हणता शेंगुळ्यांना, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मी करते, इथे बटाटे उकडून ठेवलेत, कारण की माझ्याकडे 2 बीटरूट आहेत आणि मी विचार केला ते बीटरूट कुकरला मस्त उकडूया आणि मग हे बटाटे घालून त्याचे छान एअर फ्रायरला कटलेट बनवूया. त्याचबरोबर उद्या शनिवार आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याकडे काहीतरी साऊथ इंडियन बेत असतो, म्हणजे इडली किंवा डोसा. परंतु आता थंडीचे दिवस इतके आहेत की इडलीला चांगलं पीठ फर्मेंट होत नाही, त्यामुळे मी डोसे करते जास्त करून थंडीच्या दिवसामध्ये. आता ह्या कुकरमध्ये इथे ठेवले गॅसच्या जवळ, इंडक्शनच्या जवळ, म्हणजे की आता मी जेव्हा स्वयंपाकाला चालू करेल एक एक गोष्टीला, तर इथे साईडला ठेवल्यानंतर ना इथे उष्णता तयार होते आणि मग त्या उष्णतेमध्ये ते पीठ थोडं का होईना फुगतं आणि मग सकाळी छान डोसा, बटाट्याची भाजी, सांबर याचा छान आस्वाद घ्यायचा. शनिवारी किंवा रविवारी, रविवारी तर नसतो शक्यतो, पण परंतु शनिवारी माझ्याकडे इडली किंवा डोसा होतोच, कारण मुलींना आवडतं आणि वीकडेजमध्ये करणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे मग विकेंडला एक दिवस त्यांच्या आवडीचा बेत होतो. आणि सगळीच मुलं लहान आवडीने डोसा खातात बटाट्याच्या भाजीसोबत. बटाट्याची भाजी सगळ्यांची आवडती असते आणि आपल्यालाही थोडंसं गरम गरम सांबरसोबत खायला मिळतं, त्यामुळे प्रत्येक शनिवारी हा बेत असतोच, एखादा शनिवार चुकतो. परंतु चला आता आटपून घेते, थोडीफार तयारी करते, थोडंसं वाटण करते त्या शेंगुळीच्या रश्श्यासाठी आणि मग 6 वाजता जायचं आहे शर्वरीला क्लासला सोडायचा, तिचा ड्रॉइंग क्लास आहे. तर तर इथे शेंगोळीसाठी मिक्स पीठ भिजवून घेतलेलं आहे. तिखट, हळद, जिरा पावडर, मीठ सगळं काही घालून छान पीठ भिजवलं आहे. आणि इथे वाटण केलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं जरासं. तर मस्त असं वाटण करून घेतलं आहे. आता आपण छान आधी फोडणी देऊया आणि याच्यामध्ये आदन आणूया आणि आदन येईपर्यंत याच्या शेंगोळ्या करूयात. तर कुठेही नवीन घरी आपण गेलो तर आपल्याला ॲडजस्ट व्हायला खूप वेळ जातो. किचन म्हणा किंवा सगळ्या गोष्टी, तर तसं झालेलं आहे. आम्ही आमचं काही काही साहित्य घेऊन आलो आहेत, किराणा वगैरे. आमच्या घरातलं काही थोडंफार गोष्टी ज्या आम्हाला स्वतःला लागतात, त्यामुळे इथे इकडे तिकडे सगळीकडे बॉक्सेस भरून मी ठेवलेले आहेत. कारण इथून जाताना परत आपलं त्याच बॉक्समध्ये सगळं भरायचं, कडधान्य वगैरे, आणि बॉक्स ते घेऊन जाता येतात. म्हणून सगळीकडे असं सध्या चालू आहे. सिच्युएशन अशी झाली आहे घराची आमच्या. आणि आता देऊया आपण फोडणी मस्त अशी. तर ही अशी आदनामधली Shengole माझी आजी करायची आणि तिच्या हातची मी खाल्ली तर मला आवडली, तेव्हापासून मी अशी करते. शेंगोळ्या दोन प्रकारे करतात की आधी मस्त फोडणी देऊन त्या अशा वेगवेगळ्या आकारामध्ये प्रत्येकजण बनवतं. प्रत्येकजण कुणी असं शेफ देतात, कुणी नुसते सरळ सरळ करतात आणि मग त्या आदनामध्ये सोडतात आणि आदनामधून काढून परत त्यांना छान फोडणी देऊन सुक्या करतात, म्हणजे की फ्राय करतात आणि नुसत्या शेंगोळ्या कट करून खातात. परंतु जी रश्श्यामधली Shengole असते ती खूप छान टेस्टी लागते. ती खूप छान टेस्टी लागते, कारण की ते पीठ जे असतं ते उकडल्यानंतर न, उकळल्यानंतर न, चांगलं शिजल्यानंतर ना त्या रश्श्यामध्ये त्याची टेस्ट उतरते आणि ते खायला खूप भारी लागतं थंडीच्या दिवसांमध्ये गरम गरम ताजूनच. तर आता आपलं तेल झालेलं आहे गरम, आपण देऊया फोडणी. आणि मस्त मी ताजा ताजा कढीपत्ता आणला, त्याच्यामुळे कढीपत्त्याचा एक छान सुगंध त्याच्यात उतरतो. काही काही पदार्थ असे आहेत ना की ते त्या त्या सीझनमध्ये केल्यावरतीच मजा येते किंवा तो सीझन आल्यानंतर ना आपल्याला ते खायची इच्छा होते. जसं की थंडीमध्ये खूप लोक हुलगे म्हणजे की हुलग्यांना कोकण साईडला त्याला म्हणतात कुळीथ, हां सॉरी कुळीथ, तर खूप ठिकाणी कुळीथच म्हणतात, परंतु आमच्याकडे नगर साईडला हुलगे म्हणतात. तर हुलगे पण थंडीमध्ये खूप टेस्टी लागतात आणि ते गरम असतात, त्याच्यामुळे आपल्याला सर्दी खोकला झाला की त्याचं पातळ सूप केलं जातं आणि पिलं जातं. त्याचं पिठलंही खूप छान लागतं.
आणि आईंचा फोन आला होता, आईंशी बोलत बोलत मी शेंगोळ्या केलेल्या आहेत आणि त्या आदनामध्ये सोडल्यात. आणि त्यानंतर ना मी शरूला ड्रॉइंग क्लासला सोडायला गेली होती आणि त्यामुळं मग तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. आणि इथे थोड्याशा शेंगोळ्या मी अशा उकडून घेतलेल्या आहेत, ज्यांना मी छान अशी फोडणी देणार आहे. इथे बघत असाल तुम्ही, मी काय केलं, आदनामध्ये सोडलं, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि काही शेंगोळ्या याच्यात स्टीम करायला ठेवलेल्या आहेत. या शेंगोळ्या स्टीम झाल्यानंतर ना मस्त कढीपत्ता, हिंग आणि खूप सारे जिरे घालून त्याची छान अशी फोडणी देणार आणि ते अशा फ्राय करायचे, म्हणजे शॅलो फ्राय करायचे छान तुपावरती किंवा तेलावरती. आणि मग त्या अशा मुली येतात आता खातील. तर अशा प्रकारे दोन प्रकारच्या शेंगोळ्या केलेल्या आहेत. तर मी आत्ता सायकलवर सोडून आले, बाहेर खूप अंधार आहे. मी जेव्हा पिकअप करायला जाईल तेव्हा तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण, कारण खूप थंडी आहे आणि प्लस सगळ्यांनी खूप सुंदर असे लाईटिंग केलेले आहेत घराबाहेर, तर ते आपण तुम्हाला दाखवायचे आहे. हे बघा, हे उकडून घेतलेल्या आहेत शेंगोळ्या, खाली मस्त असे रश्श्याच्या गरम गरम वाफाळलेले आहेत. आता याला मी मस्त अशी तुपाची धार घालून छान असं फोडणी देणार आहे. याच्यामध्ये थोडंसं तूप, जिरे, हिंग घालून परतून घेऊयात.
बस.
काय लिहिले?
ते आहा.
होते आहा.
पण थोडे इकडे ठोका केले, इकडे करू शकतो ना, इकडे मी करते हे.
सरळ लिहायचं असतं शिमू, तू हे ना पूर्ण असं इकडे इकडे आले, असं एक लाईन मध्ये लिहायचं. कशा झाल्या शेंगोळ्या?
मस्त आहे. ज्वारीचे पीठ आलं का?
हा, ज्वारी आणि थोडंसं बाजरीचं, थोडंसं डाळीचं.
खूप मस्त केलं. Thank you mummy.
Welcome Shimu. आणि तू हे काय घेतले अजून?
पेपर नव्हता.
पेपर नोटून पण खाते का? शरू, आवडली तुला शेंगोळी?
हा, मला आवडली खूप, मी ट्राय केला आता.
तुला पण आवडलं? तर आता मी मस्त गरमागरम घेतलेली आहे शेंगोळी खायला. आणि या अशा थंडीच्या दिवसांमध्ये हे असे पदार्थ खायची मजाच वेगळी आहे.
Open. Elke vogel zingt zijn lied. Heren kwamen, zingt zijn lied. Laat de fietsen fluit, laat de fluiten uit, laat het bel, laat het trom, laat het bel trom horen. Christus is geboren.
आता
हा बास आता मला असं इकडे थोडं केस असं बांधू शकते.
स्कार्फ.
हा स्कार्फ डचमध्ये शाव बोलतात. शाव नाही माझ्याकडे डॉक्टर.
की नाही येत.
मी तसं हातच बोलू शकते.
चाललेत आता आम्ही छान वॉकला जेवण झाल्यानंतर.
Helemaal Elke vogel
बास आता बास. सुंदर डेकोरेशन केले लोकांनी.
आणि.